जय शिवराय मित्रांनो आजची सात ऑगस्ट दुपारीच मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये पाऊसाती होणार आहे पावसाचा प्रकार अशा आहे की विजांचा धोका गर्मी अचानक ढगांचे कण हे बारा एक वाजता सुमारास बनतील आणि एक दीड वाजल्यापासून जेच मेघगर्जना सुरू होईल तर चार पाच वाजेपर्यंत बऱ्याच ठिकाणी विजांच्या कडकडाटामध्ये आज पाऊस होणार आहे आज आज आणि उद्याची आठ तारीख ही पावसाच्या बाबतीत खूप मोठी आहे तर थोडक्यामध्ये जिल्हे जाणून घ्या आज नांदेड जिल्हा हिंगोली वाशिम त्यानंतर चंद्रपूर हिंगणघाट वर्धा बुलढाण्यामध्ये सुद्धा दक्षिणेकडील तालुक्यांना मेहकर वगैरे भागांना खूप भयंकर अशा स्वरूपाचा पाऊस भाग बदलत पद्धतीने होणार आहे बीड गेवराई पट्टे जालन्यातील सर्व तालुके त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आज बऱ्याच ठिकाणी दस्तक दिल त्यानंतर नाशिक क्षेत्रात सुद्धा आज काही ठिकाणी सिन्नर गरपुरी दक्षिण भाग पूर्व भाग सातारा पुणे हा भाग अहिलेगर भाग आजच्या सात ऑगस्टला बऱ्याच प्रमाणात येणार आहे आजचा पाऊस विजांच्या कर्कडा असणार आहे आणि जे काही कमेंट मध्ये मी तुम्हाला व्हॉट्सअप ची एक लिंक देईल त्या ग्रुपला जॉईन व्हा जेणेकरून तुम्हाला त्या विजांच्या रडारच्या बाबतीत तुम्हाला दोन तास अगोदर तिथे माहिती प्राप्त होऊन जाईल आणि सगळ्यात महत्वाचं हे सुद्धा आहे की पाऊस हा उत्तरेकडील आताच लग्न आहे त्यामुळे आठ तारखेच्या संध्याकाळपर्यंत नाशिक जिल्हा बरासा मालेगाव वगैरे पट्टा वैजापूर वगैरे पट्टा सुद्धा कव्हर करेल पण आजची सात तारीख आणि उद्याची आठ तारीख खूप महत्वाची ठरणार आहे त्या रील्स पाहण्यासाठी तुम्ही फॉलो करून ठेवा आणि जय शिवराय बऱ्याच जणांना शेतामध्ये असताना विजांची भीती वाटते तर अशा मित्रांसाठी आपण काय करणार आहोत की त्यांच्या जिल्ह्याच्या भागांमध्ये कुठे विजांचे रडार बनणार आहेत आणि ते कुठे सरकणार आहेत याबद्दलची माहिती अशा स्वरूपामध्ये आपण त्यांना पाठवणार आहे जेणेकरून शेतात असणाऱ्या शेतकऱ्यांना विजांच्या भीतीपासून सुटका मिळेल आणि ज्या पावसासंदर्भात आपण वारंवार बोलतोय ज्या व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत ऑलरेडी पोहोचलेली आहे जे काही जुने मित्र असतील त्यांना अजूनही अनुभव घ्यायचा असेल ते घेऊ द्या पण बऱ्याच जणांना विनंती आहे तुमच्या फॉलो केल्यामुळे अनेक जणांपर्यंत तो तोडकर हवामान हो अंदाज मेसेज हे पोहोचत जातील महाराष्ट्रामध्ये अजून तीन दिवसांमध्ये अशा विजांच्या पावसाचा भीती आहे त्याबद्दल कोणत्या कोणत्या भागांना भीती आहे